रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल तर ह्या आठवड्याच्या सहा नाश्त्याच्या रेसिपी तुमच्यासाठी. चला बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर कढईमध्ये एक चमचा तेल टाकूया, पाव चमचा जिरे आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकून घेऊया. मिरच्या थोड्या वेळ परतवून घेऊया. लगेच त्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर इथे मी सव्वा वाटी पाणी टाकून घेतले. तर आपण एक वाटी रवा वापरणार आहोत. एक चमचा चिली फ्लेक्स टाकूया आणि कोथिंबीर टाकूया. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊया. तर आपण एक वाटी रव्यापासून हा नाश्ता बनवतोय, त्यासाठी इथे सव्वा वाटी पाणी वापरलेलं आहे. तर पाण्याला उकळी आली की एका हाताने रवा टाकून घ्यायचा आणि एका हाताने मिक्स करून घ्यायचे. इथे तुम्ही बारीक जाड कोणताही रवा वापरू शकतात. तर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. तर बरोबर हे पाण्याचं मेजरमेंट आहे, अजिबात कमी पडत नाही किंवा जास्तसुद्धा होत नाही. सर्व हे चांगलं मिक्स करायचं, गॅस बंद करायचं आणि पाच मिनिट झाकण ठेवून मुरण्यासाठी ठेवायचं, म्हणजे ते चांगलं स्टीम होतं. तर पाच मिनिटानंतर हे मिश्रण एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं, म्हणजे लवकर थंड होईल. त्यासोबत खायला आपण इथे खोबऱ्याची चटणी घेतली बनवून. तर इथे खोबरं म्हणजे सुका ओला नारळ, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, लसूण थोडा टाकून हे वाटण करून याला जिरे, मोहरी आणि लाल मिरची, कढीपत्त्याचा तडका देऊन घ्यायचा आहे. तर आता हे मिश्रणसुद्धा थंड झाले, यामध्ये एक चमचा तेल टाकून घेऊयात आणि हे चांगलं मळून घेऊयात. तर एकदम मऊ गोळा होईपर्यंत हे मळून घ्यायचे आपल्याला. तर ते पाहू शकतात, हाताला तेल लावून हे चांगलं आपण पिठासारखं मळून घेतले. आता याचे आपण मीडियम आकाराचे मेदूवडे बनवून घेऊया. तर आपण इथे रव्याचे मेदूवडे बनवतोय, ते पण अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरात असणाऱ्या साहित्यामध्ये हे रव्याचे वडे तयार होतात. तर हातावरती हे मिश्रण घ्यायचं आणि याला चपटं करून घेऊन याला होल करून घ्यायचे, अगदी मेदूवडे असतात तसेच. हे पहा, मीडियम साईजचे आपण इथे वडे बनवून घेतलेत. तर बाकीचे सुद्धा सर्व वडे सेम असेच बनवून घ्यायचे. तुम्हाला यापेक्षा छोटे बनवायचे असेल तसे सुद्धा बनवू शकतात. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. तर आता कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची. दोन्ही साईडने लालसर रंगावरती छान खरपूस हे वडे तळून घ्यायचे. तेल चांगलं तापलेलं असेल तर अजिबात हे वडे फुटणार नाही, त्यामुळे तेल चांगलं तापवून घ्या. एकदम क्रिस्पी कुरकुरीत असे झटपट पंधरा मिनिटात हे रव्याचे वडे तयार होतात. तर राहिलेले सुद्धा सर्व वडे आपण असेच बनवून घेतले. तुम्ही नारळाच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत सुद्धा मुलांना हे वडे देऊ शकतात. तर एकदम क्रिस्पी कुरकुरीत हे वडे बनतात. तर तुम्ही आवाज याचा ऐकलाच आहे. तर असे हे क्रिस्पी एकदम फुगलेले वडे बनलेले आहेत. तर चटणीसोबत मस्त सर्व करा. तर अशा पद्धतीने आपण पहिली नाश्त्याची रेसिपी पाहिलेली आहे. आता आपण बनवणार आहोत नाश्त्याचा दुसरा प्रकार, तो म्हणजे आपण पराठा बनवतोय तो पण एक वेगळ्या पद्धतीचा आणि वेगळा. तर हा पराठा आहे सोयाबीनचा, अतिशय टेस्टी यम्मी लागतो. तर थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम असे पराठे जर नाश्त्यासाठी मिळाले तर आणखीन काय पाहिजे, हो की नाही? तर चला बनवायला सुरुवात करूया. इथे एक वाटी सोयाबीन मी गरम पाण्यामध्ये भिजवून घेतले. तर पाणी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि सोयाबीन याच्यामध्ये दहा मिनिट भिजवून घ्यायचे. तुम्हाला वेळ असेल अर्धा तास भिजवले तरीसुद्धा चालू शकेल. तर सोयाबीन भिजतंय तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले दोन वाटे. आता तुम्हाला किती पराठे बनवायचे आहेत त्यानुसार तुम्ही ते पीठ घेऊ शकता. चवीनुसार मीठ टाकायचे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊयात. तर पीठ खूप घट्ट नाही मळायचं आणि खूप पातळही नाही, मीडियम असं पराठ्याला आपण जसं नेहमी मळतो तसं हे पीठ मळून घ्यायचे. तर इथे आपण पीठ मळून घेतले, हे पहा अशा पद्धतीचं पीठ मीडियम आपण मळून घेतले. आता याच्यावरती थोडं तेल लावायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण हे पीठ बाजूला ठेवून देऊयात. स्टफिंग करेपर्यंत पीठसुद्धा चांगलं मुरलं जाईल. तर सोयाबीन चांगले भिजलेले आहेत, पाण्यातून काढून घ्यायचे एखाद्या चाळणीमध्ये आणि सोयाबीनमधलं सर्व पाणी असं दाबून पिळून काढायचे. तर पाणी अजिबात सोयाबीनमध्ये राहू द्यायचं नाही, जेवढं शक्य होईल तेवढं दाबून सोयाबीनमधलं पाणी काढून घ्यायचे. आता हे सर्व सोयाबीन आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. अगोदर थोडे टाकलेत, यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि थोडा अद्रकचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. तर तुमच्या मुलांना किती तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे सोयाबीन बारीक करताना मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करत हे वाटून घ्यायचे आणि खूप एकदम बारीक अशी पेस्टसारखं करायचं नाही, असं याचं टेक्स्चर ठेवायचे. राहिलेलं सुद्धा सोयाबीन आपण असंच बारीक करून घेतले तर तुम्हाला दिसत असेल खूप एकदम बारीक केलेलं नाही आहे, थोडंसं हे जाडसर ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेला एक बटाटा किसून टाकून घेऊयात. त्यामुळे स्टफिंग व्यवस्थित मऊ लुसलुशीत होतं आणि पराठे खायला चविष्ट लागतात. तर इथे मी एक बटाटा पूर्ण टाकून घेतला आहे. यामध्ये पाव चमचा धना पावडर टाकूयात, पाव चमचा हळद टाकूया आणि छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेतले. तुम्हाला किती चटपटीत खायला आवडतं त्यानुसार तुम्ही मसाले ॲड करू शकतात. छोटा एक चमचा सब्जी मसाला, थोडासा गरम मसाला आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचं. तर आपलं स्टफिंग इथे रेडी झालेलं आहे, हे पहा. आता आपण पीठसुद्धा मळून ठेवलेलं चांगलं मुरलेलं आहे. परत एकदा त्याला मऊ करून घ्यायचं आणि एक चपातीचा गोळा घेऊन चपाती मिडियम आकाराची लाटून घ्यायचं आणि त्यावरती हे स्टफिंग ठेवून घ्यायचं. आपण पुरणपोळी करतो त्या पद्धतीने जरी हा पराठा केला तरीसुद्धा खूप छान होतो. इथे मी चौकोनी आकारामध्ये हा पराठा करून घेते. तर स्टफिंग भरून घ्यायचे चौकोनी आकारामध्ये आणि बाजूच्या दोन्ही साईड बंद करायच्या आणि नंतर दोन्ही वरची आणि साईडची सुद्धा साईड बंद करून घ्यायची. याला व्यवस्थित चौकोनी आकार बसतो. आता कोरडं पीठ लावून हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला त्रिकोणी आकारामध्ये जरी हा पराठा लाटायचा असला तसासुद्धा बनवू शकतात. हलक्या हाताने हा पराठा आपण लाटून घेतला आहे. तवा गरम झाला की त्यावरती तेल, तूप, बटर जे तुम्हाला आवडत असेल ते लावून घ्यायचे आणि मग पराठा याच्यावरती टाकून घ्यायचा. एक साईड थोडीशी भाजली की पराठा पलटी करून घ्यायचा आणि दोन्ही साईडने आपण हा पराठा खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर इथे मी तूप लावून घेते. मुलांना तूप लावून दिले ना पराठे खूप छान लागतात खायला, ते आवडीने खातात, त्याचा टेस्ट वेगळा लागतो आणि पराठेसुद्धा एकदम हेल्दी बनून जातात. यामध्ये आपण सोयाबीन आणि बटाटासुद्धा टाकून घेतला आहे. तर मस्त पराठे फुगले जातात. आता हे पराठे आपण खरपूस होईपर्यंत दोन्ही साईडने भाजून घेतलं हे पहा. तर मस्त लालसर असा आपण पराठा इथे बनवून घेतला आहे. एकदम सॉफ्ट मऊ लुसलुशीत पराठा तयार झालेला आहे. तर दुसरासुद्धा सेम मी पराठा असाच बनवून घेतला आहे. तुम्हाला दिसत असेल पराठे कसे मस्त गुबगुबीत होत आहेत, फुगत आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा सर्व पराठे आपण भाजून घ्यायचे. पराठे खरपूस छान भाजायचे म्हणजे खायला आणखीनच टेस्टी लागतात. तर असे पराठे बनवून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात किंवा नाश्त्यासाठी बनवू शकतात. तर आपला दुसरा पदार्थ बनवून झाला आहे.
सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट.
आता बनवूया आपण नाश्त्याचा तिसरा पदार्थ. तर इथे मी एक वाटी तांदूळ स्वच्छ धुवून साफ करून भिजायला ठेवलेले. तर इथे मी तीन तास हे तांदूळ भिजवून घेतले. ते पहा, तांदूळ लगेच तुटला जातोय. तर तांदूळ चांगला भिजलेला आहे. यामधलं सर्व पाणी काढून घेतले. तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. पाव वाटी दही टाकायचे, चार लसूण पाकळ्या, एक अद्रकचा तुकडा आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या तोडून टाकूया. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचे. तर इथे मी तीन चमचे पाणी टाकून घेतले. आता रवाळ वाटून घ्यायचे आणि मग नंतर याच्यामध्ये तीन चमचे रवा टाकून घ्यायचा. तर हे पहा, याची अशी थिकनेस ठेवायची, खूप पातळ नको किंवा खूप घट्ट नको. तर जसं इडलीचं बॅटर असतं सेम तशी याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण थोडं घट्ट वाटत होतं म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे पाणी टाकून घेतले आणि ते सुद्धा विसळून याच्यामध्ये टाकून घेतले. तर व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर याची कन्सिस्टन्सी बरोबर झालेली आहे. एक इनोचं पॅकेट या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. तुम्ही खाण्याचा सोडासुद्धा टाकून घेऊ शकतात. व्यवस्थित हे लगेच फेटून घ्यायचं आणि कुकरच्या डब्याला तेल लावून घ्यायचं किंवा तुम्ही केक टीनमध्ये सुद्धा बनवू शकतात. हे मिश्रण सर्व कुकरच्या डब्यामध्ये टाकून घ्यायचं. वरून थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसालेसुद्धा टाकू शकतात. तर मीडियम गॅसवरती पंधरा मिनिट आपण हे शिजवून घेतले. आता कुकरचा डबा बाहेर काढून थंड करून घ्यायचा आणि याच्या कडा मोकळ्या करून घ्यायचा.
आता आपण एखाद्या ताटामध्ये हे व्यवस्थित काढून घेऊयात. तर वरून टॅप करायचं म्हणजे कुकरच्या डब्यामधून हा नाश्ता व्यवस्थित बाहेर निघाला जातो. हे पहा किती स्पॉन्जी फ्लफी मऊ लुसलुशीत बनलेला आहे. जाळीसुद्धा खूप चांगली पडली आहे, तुम्हाला कापताना समजत असेल. तर तुम्हाला हवं त्या आकारामध्ये हे कापून घेऊयात. तर हा ढोकळ्यासारखाच एक प्रकार आहे, पण आपण इथे तांदळापासून बनवलेला आहे. आणखीन याची टेस्ट वाढण्यासाठी आपण तडका देऊन घेऊयात. तर एक चमचा तेल, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरच्या लाल मी कापून टाकल्यात. हा तडका सर्व बाजूंनी पसरवून घ्यायचा. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. झटपट आपला इथे तांदळापासून नाश्ता तयार होतो. अजिबात वेळ लागत नाही. एकदम स्पॉन्जी जाळीदार हा नाश्ता तयार आहे. हे पहा. तर तुम्ही लहान मोठ्या भुकेसाठी हा नाश्ता झटपट बनवू शकतात. पंधरा मिनिटात तयार होतो. याला अजिबात वेळ लागत नाही. सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात. मुलांना एखाद्या दिवशी टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. तर आपला इथे चौथा पदार्थ बनवून तयार झाला आहे. आता बनवूया आपण पाचवा पदार्थ. हा पदार्थ तर खूप टेस्टी यम्मी लागतो आणि मुलांच्या फेवरेट आहे. तर चला बनवूया आपण क्रिस्पी कुरकुरीत इथे बटाट्याची टिक्की किंवा कटलेट, जे तुम्ही काही म्हणत असाल ते. आता इथे मी तीन ते चार बटाटे शिजवून घेतलेत, त्याचे साल काढून घेतलेत. एक वाटी पोहे स्वच्छ धुवून भिजवून घ्यायचे आहेत पाच ते सात मिनिटांसाठी. पोहे चांगले भिजलेले असावे, यामध्ये थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं म्हणजे चांगले भिजले जातात. पोहे चांगले मॅश करून घ्यायचे आणि बटाटासुद्धा हाताने व्यवस्थित मॅश करून घ्यायचा. आता आपण हे पोहे या बटाट्यामध्ये टाकून घेऊया आणि दोन्हीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा टाकून घेऊयात. एक गाजर किसून घेतले आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतले ते टाकून घेऊयात. भाज्या तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे वापरू शकता. ज्या भाज्या तुमची मुलं खात असतील त्या इथे वापरल्या तरीसुद्धा चालेल. दोन चिमूट हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा धना पावडर, दोन चिमूट काळी मिरी पूड आणि पाव चमचा आमचूर पावडर टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकूया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया. तुम्हाला किती चटपटीत खायला आवडतं त्यानुसार तुम्ही इथे मसाले ॲडजस्ट करू शकतात. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये तीन चमचे आपण तांदळाचं पीठ टाकून घेतले. तुम्ही ते कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकतात. यामुळे याला चांगलं बाइंडिंग येतं आणि जे काही याच्यामध्ये मॉइश्चर आहे ते सुद्धा ॲब्झॉर्ब व्हायला मदत होते. तर व्यवस्थित हे आपण मिश्रण मिक्स करून घेतले, व्यवस्थित याचा गोळा बनवून घेतला. आता हात स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि मीडियम आकाराच्या याच्या आपण कटलेट किंवा टिक्की बनवून घेऊया. तर खूप मोठ्या बनवायच्या नाही किंवा खूप छोट्या नाही, मीडियम बनवायच्या म्हणजे त्या पटापट बनल्यासुद्धा जातात, दिसायला छान दिसतात आणि मुलांनासुद्धा असे पदार्थ वेगवेगळे खायला खूप आवडतात. तर अशा पद्धतीने आपण मीडियम आकाराच्या इथे या टिक्क्या बनवून घेऊया. लगेचच बनल्या जातात. हे पहा, आपण याच्यामध्ये पोहेसुद्धा वापरलेले आहेत, त्यामुळे सुद्धा याला चांगला बाइंडिंग येतं आणि ओलसरपणा याच्यामधला कमी होतो.
तर हे पहा, अशा पद्धतीने बाकीच्या सुद्धा आपण टिक्क्या सर्व बनवून घेतलेत. आता इथे मी तीन ते चार चमचे मैदा घेतला आहे. थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकायचं दोन चिमूटभर आणि थोडं पाणी टाकून याची स्लरी बनवून घ्यायची. तर खूप पातळ पेस्ट करायची नाही आहे किंवा घट्टही ठेवायची नाही आहे. कटलेटवरती व्यवस्थित कोटिंग होईल अशी याची थिकनेस ठेवायची. हे पहा, अशा पद्धतीने आपण स्लरी बनवून घेतली आहे. तुम्ही याच्याऐवजी कॉर्नफ्लॉवरची सुद्धा स्लरी बनवू शकतात. आता इथे आपण शेवळ्या घेतलेल्या आहेत. तर जे आपण शेवळ्यांची खीर बनवतो त्याच या शेवया आहेत. तर भाजलेल्या असतात ना त्या आहेत, तुम्ही कच्च्या वापरल्या तरीसुद्धा चालेल. तर आपण इथे कटलेट घेतलेत आणि स्लरीसुद्धा घेतली. तर हे कटलेट एक एक घेऊन या स्लरीमध्ये डीप करून घ्यायचे. एक्स्ट्राचं जे स्लरी आहे ते निथळून घ्यायची आणि आणि व्यवस्थित दोन्ही साईडने याला शेवयाची कोटिंग करून घ्यायची. तर साईडने सुद्धा व्यवस्थित याला या शेवया लावून घ्यायच्यात. हे पहा, तर तुम्ही याला डबल कोटिंगसुद्धा करून घेऊ शकतात. एकदा शेवया लावल्या की परत याला स्लरीमध्ये डीप करायचं आणि परत शेवयाची कोटिंग करून घ्यायचं. असे केल्यामुळे हे आणखीनच क्रिस्पी कुरकुरीत बनेल. तर व्यवस्थित आपण इथे कोटिंग करून घेतले. तर इथे मी दोन कटलेट तुम्हाला बनवून दाखवलेत. बाकीचे सुद्धा सर्व कटलेट आपण असेच बनवून घेणार आहोत. पॅनमध्ये दोन पळी तेल टाकून घेतले. तेल गरम झाले की हे कटलेट यावरती ठेवून घ्यायचे आणि एक एक साईडने छान लालसर रंग येईपर्यंत हे खरपूस शालो फ्राय करून घ्यायचे. एक साईडने दोन मिनिटभर छान खरपूस फ्राय झाले की दुसरी साईडसुद्धा आपण खरपूस होईपर्यंत फ्राय करून घेऊया. तर याला अजिबात वेळ लागत नाही, लगेचच हे शालो फ्राय होतात. तर इथे पाहू शकता दोन्ही आपण हे कटलेट क्रिस्पी होईपर्यंत शालो फ्राय करून घेतलेत, काढून घेऊयात. बाकीचे सुद्धा सर्व कटलेट आपण असेच सोनेरी रंगावरती खरपूस चांगले फ्राय करून घेऊयात. तर गरमागरम एकदम क्रिस्पी कुरकुरीत हे कटलेट बनतात, सॉससोबत अप्रतिम लागतात. मुलांना तुम्ही स्नॅक्स म्हणून किंवा छोटे मोठे भुकेसाठी सुद्धा बनवून देऊ शकतात. तर क्रिस्पी कुरकुरीत कटलेट तयार झालेत. आता बनवूया आपण पदार्थ सहावा. तर हाय प्रोटीन ब्रेकफास्ट बनवतोय आपण. तर इथे मूगडाळीची इडली बनवतोय, ती पण एकदम इन्स्टंट. तर इथे एक वाटी मूगडाळ तीन तास भिजवून घेतली आहे. तुम्ही रात्रभरसुद्धा भिजवून घेऊ शकतात. यामधलं सर्व पाणी निथळून काढायचे आणि मूगडाळ मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची. दोन ते तीन हिरव्या मिरच्या, थोडा अद्रकचा तुकडा टाकायचा आणि हे रवाळ असं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं. अगोदर पाणी न टाकताच हे थोडंसं फिरवून घ्यायचं आणि नंतर लागलं तर पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर दोन चमचे मी पाणी टाकून घेतले आणि हे वाटून घेतले. राहिलेले सुद्धा डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतली. यामध्ये अर्धी वाटी दही टाकून घेऊयात आणि दोन चमचे पाणी टाकून घेऊयात. तर पाणी जास्त वापरायचं नाही आपल्याला, जेवढं लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचे. तर इथे मी फक्त दोन चमचे पाणी टाकून घेतले. आता हे आपण परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतले. तर हे पहा, याची थिकनेस आपल्याला इडलीच्या पिठासारखी ठेवायची आहे.
यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर आपण इनो टाकण्याच्या अगोदर पाणी स्टीम करायला ठेवायचं, म्हणजे इडली पटकन शिजली जाते. पाणी गरम करायला ठेवायचं आणि इडली पात्राला तेलसुद्धा लावून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि एक इनोचं पाकिट टाकून घेऊया. तुम्ही इथे खाण्याचा सोडा वापरला तरीसुद्धा चालेल. आता लगेचच हे मिक्स करून घ्यायचं आणि इडली पात्रामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचं. त्यामुळेच अगोदर तेल लावून ठेवलं तर ही प्रोसेस आपल्याला पटकन करता येते आणि पाणी चांगलं कडकडीत उकळी आलेलं असेल, तापलेलं असेल तर इडली लगेचच शिजली जाते आणि चांगली याला जाळीसुद्धा पडते. त्यामुळे पाणी आधीच गरम करायला ठेवायचं. पाणी गरम झालं की बघा इडली कशी मऊसूद जाळीदार बनते. आता आपण इथे पंधरा मिनिट इडली स्टीम करून घेतली आहे. इडली पात्रा बाहेर काढून घेऊयात आणि थंडसुद्धा करून घेऊया. तर तुम्हाला मी चाकूने दाखवते. हे पहा, एकदम चाकू क्लीन निघाला आहे. इडल्या थंड झाल्या की चमच्याने काढून घेऊयात. तर चमच्याच्या पाठच्या साईडने इडल्या काढायच्या म्हणजे त्या लगेच निघल्या जातात. एकदम जाळीदार, स्पॉन्जी, मऊ लुसलुशीत अशा या इडल्या बनलेल्या आहेत. हे पहा, अगदी भन्नाट बनतात आणि याला काहीच बाहेरचं साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यात आपण ही इडली बनवली. एकदम प्रोटीननी भरपूर असलेली ही मूगडाळीची इडली आहे. तर बाकीच्या सुद्धा सर्व इडल्या आपण काढून घेऊयात. तर हे पहा, झटपट पंधरा मिनिटांमध्ये आपला इथे हाय प्रोटीन ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकतात. तर कशा वाटल्या तुम्हाला आठवड्याच्या सहा दिवसाच्या सहा नाश्त्याच्या रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखीन कोणत्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील त्यासुद्धा कमेंटमध्ये सांगा, आपण नक्की बनवू. जर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.